सुळेवाडी कटगुण गाडी क्रमांक 9 ची गाडी.
लढत चालली सेमी 1 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू. कोण होणार फायनल साठी पात्र?
सेमी 6 तास क्रमांक 3 आई काळबाई प्रसन्न मोरदरी देवराष्ट्र गाडी क्रमांक 47 ची गाडी.
अटीतटीची लढत शेवटच्या क्षणाला कोण झालं फायनलला? पाचातला शाळगाव आणि 8ला चरेगाव गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य मैदानातील सेमी फायनल 2 सुटला. लढत चालली 2 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम सुरू आहे. कोण होणार फायनलला पात्र? फायनल कडे वाटचाल सुरू आहे. कोण कुणाला कमी नाही. दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा. गाड्या सुटल्या. सेमी
ज्योतिर्लिंग प्रसन्न पलवान देवा पवार नागठाणे गाडी क्रमांक 6 ची गाडी.
सुंदर.
सेमी 8 तास क्रमांक 6 बाबूशेठ माने घरणिके आदिरा सागर मधने लेंगरे पलवान सुनील पाटील फोंडशिरस गाडी क्रमांक 55 ची गाडी. सेमी 8 तास क्रमांक 7 संत बाळूमामा प्रसन्न राक्षस प्रेमी काळेवाडी गार टिट्टू रुद्रा ग्रुप आरबवाडी गाडी क्रमांक 53 ची गाडी.
सेमी 4 सुटला. लढत चालू आहे 4 मध्ये.
सेमी 9 तास क्रमांक 5 चेंडू फॅन्स क्लब विटा कलेढोण गट क्रमांक 29 ची गाडी. सेमी 9 तास क्रमांक 6 सागर साळू गट क्रमांक 35 ची.
कोण कुणाला कमी नाही.
आणि सेमी 9 तास क्रमांक 7 आरमान रियाज मुजावर विंग.
गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य मैदानातील सेमी फायनल 5 सुटला. लढत चालली 5 मध्ये. सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालाय. जिगरबाज बैल त्यावर मस्ताना मर्दानी जोक आहे. कोण कुणाला कमी नाही. त्यांनी तटीची लढत आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर.
पाठ दिशी इथं त्रास द्यायला.
सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 6 सुटला आणि 6 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे 9 6 मध्ये.
आदतचा संग्राम आहे. कोण कुणाला कमी नाही. सुंदर अशा गाड्या होत आहे. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत अतिशय सुंदर. मुश्रीफ ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. फायनल 7 सुटला. लढत चालली 7 मध्ये.
ए नाम्या पळपळ तुझी खाली असोड असोड गेम खाली थांब रे.
कोण होणार फायनल साठी पात्र?
ए
चार गाड्या धावतायत, चार गाड्यांच्या मध्ये लढत आहे.
ए बैलाला मदत कर लवकर.
कुणाला कमी नाही.
ए तुझ्या आई खाली महाराज.
अतिशय सुंदर.
अरे तिकडे जा ना मात्र चोप खाली.
गाड्या सुटल्या. या मैदानाचा सेमी फायनल 8 सुटला. लढत चालू झाली 8 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत 8 मध्ये. 8 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. जिगरबाज बैल त्यावर बसणारा मर्दानी जॉकी कोण होणार फायनल साठी पात्र? लढत लढत अतिशय सुंदर काटा किर लढत.
मानकरी काही क्षणात अवधी आहे.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला शेवटचा 9 सुटला. लढत झाली 9 मध्ये.
सुंदर अशा गाड्या पळतायत. श्री सोशल फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील शेवटचा सेमी सेमी क्रमांक 9 पळतोय. 9 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत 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 शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.